नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन आणि छानशा ब्लॉगमध्ये. तर ही आहे मधुरा आणि हे आहे आपलं मराठी यूट्यूब चॅनल मी लक्ष्मी. तर मैत्रिणींनो, उद्या मला जायचं आहे बाहेर, तर त्यासाठी मी म्हणजे आजच स्वयंपाकाची तयारी करून ठेवते. म्हणजे उद्या सकाळी मला 6 किंवा 7ला निघायचं आहे. तर उद्या नवरोजी आणि मुलगी घरी राहणार आहे, तर त्यांच्यासाठी मला काहीतरी बनवून ठेवायचं आहे. इतक्या सकाळी तर काही शक्य होत नाही, कारण सकाळी दूध वगैरे काढायचं असतं. म्हणून मग मी उद्याची तयारी आत्ताच करून ठेवते. असा पदार्थ बनवते की जो पूर्ण दिवसभर उद्या त्यांना खाता येईल, म्हणजे खराब होणार नाही. तर त्यासाठी लागणारे साहित्य आणि तो कसा बनतो, कुठल्या कुठल्या साहित्यापासून बनतो हे मी तुम्हाला सांगणार आहे. मस्त असा पदार्थ आहे आणि तुम्ही 3 ते 4 दिवस आरामात तो पदार्थ खाऊ शकता, असा हा पदार्थ आहे. चला तर मग खूप वेळ न घालवता सुरू करूया आजच्या व्हिडिओला. लागणार आहे मैत्रिणींना मेथी. तर मी काय केलं, म्हणजे मला व्हिडिओ वगैरे बनवायचा नव्हता, पण म्हटलं एवढा छान पदार्थ आपण बनवत आहे तर मैत्रिणींसोबत आपण शेअर करूया. म्हणून माझ्याकडे थोडीशी मेथी होती, तर तेलामध्ये मी मेथी थोडीशी नरम अशी होऊ देत आहे आणि त्यानंतर मी तुम्हाला पुढची प्रोसेस सांगते. मेथी अशी मस्त तेलामध्ये नरम झालेली आहे. आता मी गॅस हा बंद करून देते आणि मेथी थोडी थंड होण्यासाठी ठेवते. तर यासाठी लागणारे पदार्थ आहे, हे घेतलं आहे मी गव्हाचं पीठ. गव्हाचं पीठ आपल्याला थोडंसं जास्त घ्यायचं आहे आणि हे आहे मकईचं पीठ आणि हे आहे थोडंसं बाजरीचं पीठ. तर हे तिन्ही पीठ असे मिक्स करून द्यायचे आहेत. आणि त्यानंतर हे तेल आहे जे या आपल्या पिठामध्ये टाकायचं आहे. त्याच्यानंतर आहे ही तीळ आहे, थोडासा ओवा घेतलेला आहे इथे मी, ही पिठी साखर आहे थोडीशी आणि हे एक लिंबू आहे. त्यानंतर हे अद्रक, जिरं, लसूण ह्या सगळ्यांची पेस्ट आणि ही आहे मेथी जी तेलामध्ये मी पहिले थोडीशी होऊ दिली. त्यानंतर चवीनुसार मीठ घेतलं आहे आणि त्यानंतर आपला बेसिक मसाला, हळद असेल किंवा लाल तिखट असेल, गरम मसाला असेल, ह्या सगळ्या गोष्टी. तर ह्या सगळ्या गोष्टी या पिठामध्ये मिक्स करायच्या आहे. तर चला आपण बघूया की आता मी ते कशा प्रकारे करते. हे सगळं मिश्रण आपल्याला या पिठामध्ये घालून द्यायचं आहे.
तर तुम्हाला जे मी साहित्य दाखवलं होतं ते सगळं मी यामध्ये टाकलेलं आहे. आता गरम मसालासुद्धा टाकते आणि थोडंसं नरम येण्यासाठी इथे मी तेल वापरत आहे. तेल थोडं तुम्हाला जास्तच टाकावं लागेल इथे. आणि त्यानंतर हे लिंबू पिळून देते मी यामध्ये. म्हणजे छान असं गोड आंबट असं याला चव येते. तुमच्याकडे जास्त असेल तर तुम्ही जास्तसुद्धा लिंबू टाकू शकता. माझ्याकडे आता एवढंच होतं, पण मग मी आता एवढंच टाकत आहे. आता हे सगळं मिश्रण आपल्याला असं मिक्स करून घ्यायचं आहे यामध्ये. बोलो कुनो. आता हे आपण भिजवून घेऊया. आपल्याला थोडंसं कणकीपेक्षा थोडंसं असं घट्ट याला भिजवायचं आहे. तर आपला गोळा बनून तयार आहे. आणि मी एक सांगू इच्छिते तुम्हाला, तुमच्याकडे जर मकईचं पीठ किंवा बाजरीचं नसेल तर तुम्ही यामध्ये थोडंसं बेसन, तांदूळाचं पीठ असेल ते सुद्धा टाकू शकता. आणि तेल थोडंसं यामध्ये जास्त लागतं. या पिठाच्या आपल्याला अशा प्रकारे सगळ्या चपात्या लाटून घ्यायच्या आणि थोडंसं तव्यावर तेल टाकायचं आहे. तर हे लाटताना काय झालं, माझ्या घरी आले पाहुणे आणि मग हे सगळं मी शूट नाही करू शकली, म्हणून तुमच्यासमोर जे झालेलं होतं ते मग या प्रकारे मी दाखवत आहे. तर तुम्ही चपाती जशी करता बस त्याचप्रमाणे करायचं आहे. आणि याला थोडंसं तेल थोडं जास्त लागतं, म्हणजे तव्यावर तेल जास्त टाकावं लागतं. तर मैत्रिणींनो, हा आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कॉमेंटद्वारे कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. मी असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत असते. गावात.